डाळीची वडी करण्यासाठी मूगडाळ, अर्धा वाटी मुगडाळ भिजत घालायची एक 4-5 तास. 2-3 चमचे हरभरा डाळ पण भिजत घालायची. चांगलं दोन्ही भिजल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करायचं. त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरे टाकायचे. ते सोबतच सगळं वाटून घ्यायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही. छान फाईन वाटून झालं की मग त्यामध्ये कोथिंबीर घालायची, पांढरे तीळ घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची. त्याचा एक छान गोळा करायचा पाणी न वापरता. आणि आपण वड्या जशा आळूच्या वाफून वगैरे घेतो तसं चाळणीला थोडंसं तेल लावून ते पिठाचा गोळा त्यावरती पसरून द्यायचा. आपल्याला पाहिजे तर तसं जाड बारीक करायचं. एक 10 मिनटात उकडून घ्यायचं. 10 मिनटात हे वड्या उकडतात आणि थंड झाल्यानंतर त्या सुरीने कापून घ्यायच्या. कापून घेतल्यानंतर मग त्या तुम्ही तळू पण शकता किंवा मग शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात. अतिशय छान आणि रुचकर ह्या वड्या होतात. मी थोड्याशा आज तळूनच घेतल्या आणि खायलाही छान लागतात. 2 दिवस आरामात राहू शकतात, कारण आपण इथं पाण्याचा कोणत्याही प्रकारचा वापर केलेला नाही. आणि जर आपल्याला पाहिजे असेल तर याच्यामध्ये आपण थोडंसं चाट मसाला किंवा अजून एखादा आवडीचा मसालाही घालू शकतो, पण मी इतर कुठल्याही प्रकारचे मसाले घातले नाही. अशा प्रकारे वड्या अगदी छान होतात.